धुळ्यात evm विरोधात स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभरात evm विरोध जन आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. संपूर्ण राज्यात या मोहिमेची सुरुवात झाली असून धुळे शहरात वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. ई व्ही एमच्या विरोधात आरपारची लढाई लढण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीने घेतला असून ही मोहीम सोळा डिसेंबरपर्यंत राज्यात राबविली जाणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे धुळे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी आवाहन केले आहे की evm विरोधासाठी सगळ्यांनी साथ देऊन प्रत्येकाने आपले नाव नोंदवून स्वाक्षरी मोहीम राबवण्यास मदत करावी, असे आवाहन केले आहे.
घ्या विशाल भाऊ, तुम्ही पण घ्या.
आज सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. या दिवशी या महामानवाला अभिवादन करून धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे शहरामध्ये evm बंद करण्यासाठी, evm ban करण्यासाठी सह्यांचं आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण राज्यभर दिलेल्या आदेशानुसार हे आंदोलन केले जात असून प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून दहा हजार लोकांच्या सह्या आम्ही आमच्या रेकॉर्डवर घेत आहोत आणि या सह्यांचा रेकॉर्ड आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना पाठवून बाळासाहेब आंबेडकर ते रेकॉर्ड निवडणूक आयोगाला पाठवणार आहेत. तर या ठिकाणी आम्ही या ई व्ही एमचा निषेध करतो आहेत. खरं तर evm या बाबतीत अनेक तज्ज्ञांनी evm hack होतं असा दावा केलेला आहे आणि काहींनी बऱ्याचदा या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. ही देशासाठी, नरेंद्र मोदी सरकारसाठी आणि बी जे पी सरकार सरकारसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की जनता इथे evm बंद करायचं सांगतं, पण तरीसुद्धा इथलं सरकार या मागणीची मागणीची दखल न घेता बॅलेटवर मशीन मतदान घेतं, हे चुकीचं आहे. आणि हे पुढे बॅलेट पेपरवर मशीन इलेक्शन व्हावं यासाठी आम्ही हे जिल्हाभर आंदोलन घेऊन जाणार आहोत आणि या ठिकाणी आमचं टार्गेट आम्ही पूर्ण करणार आहोत. या ठिकाणी आम्ही ई व्ही एमचा निषेध करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.